नमस्कार, मी डॉक्टर सतीश पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारमंचावरून साहित्य सौंदर्याच्या प्रवासात आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दिवाळीचा सण नुकताच दोन तीन दिवसावर आलेला आहे. शाळेंना सुट्ट्या लागल्या, बसस्टँडवरील गर्दी बघितली की भूतकाळातील बालपणीच्या आठवा आठवणी जाग्या झाल्या आणि तो मला तो क्षण आठवतोही की सुट्टी झाली की वडिलांनी शेतातल्या कामाची यादीच करून द्यायची, जनावर राखायचे, जी रानातली कामं, पिवळे हाबरेटांची खुडणी असायची, काढणी असायची, ती कामं करू लागायची. अशा असंख्य यादीनं सर्व दिवस आणि ते सुट्ट्याचे दिवस पूर्ण भरून जायचे. आणि मग कधीतरी मामा यायचा न्यायला, त्यांच्याकडे घराकडली परिस्थिती जेमतेमच असायची. आणि मग वडिलांनी कधी पाठवायचं तर कधी म्हणायचं शेताकडली कामं आहेत. या अनुषंगानं आमच्या त्या आनंदावर तसंच विरजण पडून जायचं. आणि मग गावातील दुकानातून आकाशकंदिलाचं सामान यायचं. ते अडीच तीन रुपयाला आकाशकंदिलाचं सामान मिळणारं. वडिलांच्या मागं कितीतरी लागून रोज कसे तरी ते दोन अडीच रुपये मिळवायचे, आकाशकंदील आणायचा आणि थोरामोठ्यांकडून तो बनवून घ्यायचा आणि दारामध्ये उंच येळूची काठी बांधून त्याला रोज सांजेला संध्याकाळीला दीप त्यामध्ये प्रज्वलित करून तो आकाशी कंदील उंच चढवायचा. आणि ती आमची सर्वांची स्पर्धाच असायची की सर्वात जास्त आकाशकंदील कुणाचा उंच जातो. अशा अनुषंगाने ही दिवाळी आणि या दिवाळींच्या जुन्या आठवणी, पूर्व आठवणी सहजपणे आज मन भरून जातं. आणि ते दिवस किती आनंदाचे होते, क्षणाचे होते. भलेही तंत्रज्ञान त्या काळी अवगत नसेल, प्रगत नसेल, तरी पण तो सुख आणि तो क्षण खूपच महत्त्वाचा आणि आनंदाचा होता हे मात्र निश्चित जाणवतं आजच्यापेक्षा. आणि मग ते पंधरा दिवसाची दिवाळी, ते गावातला गावबाजा सर्व देवांना होणारा, सर्व गावातील समूहाला गोडधोड अन्न मिळणारं, सर्व गाव आनंदी, उजळून आनंदानं उजळून निघालेलं, लेकींना माहेरला येऊन तो आनंद झालेला, माहेरातला आनंद सासरच्या आनंदापेक्षा कितीतरी सुखावणारा, मनाला एक सुख देणारा असा आनंद वाटतो. आणि म्हणून या दिवाळीचा क्षण, हा दिवाळीचा प्रकाशमान सण सर्वांचं आयुष्य उजळून निघतं. मात्र या दिवाळी सणाचा थोडा पूर्व इतिहास जर बघितला तर आपल्या भारत देशामध्ये तीन ते चार हजार वर्षापासून दिवाळी साजरी केली जाते. आणि त्या साजरे केलेल्या दिवाळीचे अनेक संदर्भ आणि उदाहरणंही सातव्या आणि दहाव्या शतकातल्या पद्मपुराण आणि स्कंदपुराणातून येतात आणि म्हणून आम्हाला तेही जाणवतं. सुरुवातीला ही दिवाळी सुरू करण्याची किंवा दिवाळी एकूण साजरी करण्याची पद्धत कृषी संस्कृतीमध्ये सुरू झाली. आणि मग दिवाळी दसऱ्याच्या वेळेत पिकं कापणीला यायची, काढणीला यायची.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये बरंचसं अन्नधान्याचा तुटवडा व्हायचा आणि मग ते अन्नधान्य आल्यानंतर मात्र समूहामध्ये, समाजामध्ये एक आनंद साजरा व्हायचा आणि मग ते अन्नधान्य, धान्याचं धन घरामध्ये आणताना मात्र त्याचा एक उत्सव, त्याचा एक सण समारंभ साजरा व्हायचा आणि तो दीपाच्या प्रकाशाने अन्नधान्याला घरामध्ये आणलं जायचं. असा प्रकाशमान करणारा हा सण कृषी संस्कृतीपासून सुरू झालेला आपल्याला दिसतो. त्याचे काही संदर्भही आपल्या लक्षात येतातही. आणि म्हणून आपल्याला हे संदर्भ बघत असताना देशामध्ये आपल्या एक चार पाच कारणाने दिवाळी साजरी केली जाते. उत्तर भारतामध्ये श्रीरामप्रभूंनी विकृतवृत्तीच्या रावणावर विजय मिळवून ज्यावेळेस अयोध्येनगरीमध्ये प्रवेश केला त्यावेळेस अयोध्यावासियांनी प्रभू रामचंद्राचं, सीतामाईचं स्वागत दीप सर्व रस्त्यावर लावून प्रकाशमान करून उजळून काढलं आणि त्या काळापासून दिवाळीचा सण हा मोठ्या उत्साहानं साजरा केला जाऊ लागला. पुढच्या टप्प्यावर आम्हाला अजून एक टप्पा दिसतो आणि त्या टप्प्यामध्ये नरकासुराने पृथ्वीतलावर मानव समूहावर मोठं संकट आणलं. आपल्या विक्रेत्यानं अनेकांना बंदिवासात टाकलं. त्या नरकासुराचा श्रीकृष्णाने वध केला आणि ती नरक चतुर्थी त्या दिवसापासून दिवाळीचा सण साजरा केला जाऊ लागला. अनेक बंदिवासातील लोकांना, गरीब माणसांना मुक्त झालं. तोही एक क्षण या समूहासाठी आनंदाचा क्षण आणि म्हणूनही तो दिवाळी सण साजरा केला जातो. त्याचबरोबर जैन धर्मामध्ये या दिवाळीच्या सणाला फार महत्त्व आहे. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकार भगवान महावीर यांचं याच दिवशी निर्वाण झालं, त्यांना याच दिवशी ज्ञानप्राप्ती झाली. त्या अनुषंगानेही हा सण जैन धर्मामध्ये मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. महावीर भगवान तीर्थंकार या चोवीसवे तीर्थंकार यांचे शिष्य गणधर गौतम स्वामी यांचंही याच दिवशी निर्वाण झालं आणि याच दिवशी त्यांना ज्ञानाची प्राप्ती झाली. या अनुषंगानेही जैन धर्मामध्ये दिवाळीच्या सणाला फार खूप महत्त्व आहे आणि जैन धर्मामध्ये दिवाळीचा सण मोठ्या उत्साहानं आणि प्रकाश आणि दीपाने उजळून साजरा केला जातो. त्याचबरोबर शीख धर्मामध्येही दिवाळीच्या सणाचं फार महत्त्व आपल्याला जाणून येतं. शीख धर्माचे मुख्य प्रवर्तक गुरु गोविंद साहेब यांचंही मुघलांच्या तावडीतून सुटका झाली आणि म्हणून शीख धर्मामध्येही हे त्या अनुषंगानं तो बंदीछोड दिवस म्हणून किंवा दिवाळी साजरी केली जाते. दिव्याचा प्रकाशमान करून जीवनामध्ये, समाजामध्ये सुख आलं म्हणून दिवाळी मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. त्याचबरोबर पूर्व भारतात कालीमातेचा पूजेचा दिवस म्हणून ही दिवाळी साजरी केली जाते. अशा अनेक चांगल्या कारणाने, अशा चांगल्या आनंदाने ही दिवाळी साजरी करण्याची प्रथा भारतात गेल्या तीन ते चार हजार वर्षापासून आहे. त्याचे अनेक पुरावे आपल्याकडे मिळतात. मात्र याची सुरुवात कृषी संस्कृतीने, कृषक संस्कृतीने सुरू केली आणि म्हणून वसुबारसेपासून सुरू होणारी दिवाळी भाऊबीजेला संपते आणि म्हणून वसुबारसेला शेतात काम करणाऱ्या त्या बैल बळीराजाचं, बैलाचं, गाईचं, मातेचं पूजन केलं जातं आणि म्हणून या दिवसापासून सुरू होणारी दिवाळी, त्या अनुषंगाने येणारा सर्व सण, व्यापाऱ्यांचा नववर्षाचा सण, बळीराजाचा सण, बहीण भावाचा सण, पतिराजाचा सण, अशा सर्व अंग अंगाने येणारा हा सण आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये सर्वांचं आयुष्य उजळून काढावा प्रकाशानं आणि दिव्यानं या अनुषंगाने साजरा केला जातो. त्या अनुषंगाने येणारी कविता आपण आता बघणार आहोत. सण दिवाळीचा आला, सण दिवाळीचा आला, गाडी घुंगराची पळते. सण दिवाळीचा आला, गाडी घुंगराची पळते, थकल्याली बहीण वाट माहेराची चालते, थकल्याली बहीण वाट माहेराची चालते. वाट माहेराची चालताना, वाट माहेराची चालताना नाही थकत मन, वाट माहेराची चालताना नाही थकत मन, माय उतरती कुटका दूर होतो सारा शीण, माय उतरती कुटका दूर होतो सा सारा शीण. माहेरातील पहिली रात्र, माहेरातील पहिली रात्र माय लेकीच्या शब्दानं भिजते. माहेरातील पहिली रात्र माय लेकीच्या शब्दानं भिजते, नव्या संसाराचं सारं गणित माय लेकीच्या कानात सांगते, नव्या संसाराचं सारं गणित माय लेकीच्या कानात सांगते. कोजागिरी प्रतिपदेला उंच आकाशी कंदील चढवतो, कोजागिरी प्रतिपदेला उंच आकाशी कंदील चढवतो, दुःखाच्या अंधाराला दीप दिवाळीने उजळवतो, दुःखाच्या अंधाराला दीप दिवाळीने उजळवतो. गाय गोऱ्याची बारस, गाय गोऱ्याची बारस सांगे कृषी संस्कृतीचा इतिहास, गाय गोऱ्याची बारस सांगे कृषी संस्कृतीचा इतिहास, नित्यदिनी दिवाळीत अंगणात दिसे ग्रामसंस्कृतीचा अनास आरास, नित्यदिनी दिसे दिवाळीत अंगणात ग्रामसंस्कृतीचा आरास, ग्रामसंस्कृतीचा आळास आरास. दिवाळीचं पहिलं पाणी, दिवाळीचं पहिलं पाणी बहीण काढे भावाचा अंगमळ, दिवाळीचं पहिलं पाणी बहीण काढे भावाचा अंगमळ, पहाटेच्या पाऱ्यातला क्षण किती वाटे सुंदर आंघोळ, पहाटेच्या पाऱ्यातला क्षण किती वाटे सुंदर आंघोळ. पाच दिवसाची दिवाळी रोज रातीला घर दिव्याने उजळीते, पाच दिवसाची दिवाळी रोज रातीला घर दिव्याने उजळीते, घर नात्याच्या आनंदाला क्षणाक्षणाने फुलविते, घर नात्याच्या आनंदाला क्षणाक्षणाने फुलविते.
अमावस्येचा आज दिवस, लक्ष्मीची पावले येते घरा. अमावस्येचा आज दिवस, लक्ष्मीची पावले येते घरा. लक्ष्मीची पावले येते घरा. सर्व नात्याची मनोभावे पूजा, तोची आम्हा दिवाळी दसरा. सर्व नात्याची मनोभावे पूजा, तोची आम्हा दिवाळी दसरा. दिवस उजळला पाडव्याचा, दिवस उजळला पाडव्याचा, कारभाराला पहिला मान. दिवस उजळला पाडव्याचा, कारभाराला पहिला मान. लक्ष्मी ओवाळी ते बळीराजा, कुंकवाला मिळावं दीर्घ आयुष्याचं धन. लक्ष्मी ओवाळी ते बळीराजा, कुंकवाला मिळावं दीर्घ आयुष्याचं धन. कुंकवाला मिळावं दीर्घ आयुष्याचं धन. दिवस उजळला भाऊ बहिणीचा, दिवस उजळला भाऊ बहिणीचा, किती सांगावी रक्त नात्याची कहाणी. दिवस उजळला भाऊ बहिणीचा, किती सांगावी रक्त नात्याची कहाणी. बहीण ओवाळी ते भाऊराया, रोज नांदताना गाते माहेराची गाणी. बहीण ओवाळी ते भाऊराया, रोज नांदताना गाते माहेराची गाणी. रोज.